आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. SBI बँकेने पैसे काढण्याच्या नियमांमध्ये अलीकडेच बदल केले आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बदलत्या काळानुसार बँकिंगच्या नियमांमध्ये व काम करण्याच्या पद्धतीमध्ये देखील दिवसेंदिवस मोठे बदल होत आहेत. आजच्या या डिजिटल बँकिंगच्या काळात बरीच कामे कुठेही न जाता घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने होत असतील, तरीही पण आजही अनेक प्रकारच्या गरजांसाठी रोख रक्कम म्हणजेच नगदी पैसे आवश्यक असतात. त्यासाठी बँक किंवा ATM मधून पैसे काढावेच लागतात. शहरांप्रमाणे आता ग्रामीण भागात देखील अनेक बँका ATM द्वारे पैसे काढण्याची सुविधा देत आहेत. अशातच देशातील सर्वात मोठी बँक SBI ने अलीकडेच एक मोठा निर्णय घेत आपल्या देशभरातील जवळपास 45 कोटी खातेदारांना मोठा झटका दिला आहे. स्टेट बँकेच्या एका सेवेसाठी खातेदारांना आता पूर्वीपेक्षा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत, म्हणजे जास्त पैसे द्यावे लागणार आहेत. अर्थात खातेदारांना जास्तीचा सर्व्हिस चार्ज भरावा लागणार आहे. SBI बँकेने अलीकडेच आपल्या विविध डेबिट कार्डसाठी म्हणजेच ATM कार्डसाठी सर्व्हिस चार्जेस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आता ATM कार्डचा वापर करण्यासाठी तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त पैसे द्यावे लागणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नवीन नियमामुळे मात्र ग्राहकांच्या खिशाला मोठी कात्री लागणार आहे. आता पाहू नियमात बदल झाल्यानंतर SBI बँकेच्या खातेदारांना कोणत्या ATM कार्डला किती चार्ज म्हणजे किती पैसे द्यावे लागणार आहेत. SBI classic silver global contactless debit card वापरणाऱ्या ग्राहकांना देखभाल शुल्क म्हणून 200 रुपये प्लस GST एवढा चार्ज द्यावा लागेल. 1 एप्रिल पूर्वी हा चार्ज 125 रुपये प्लस GST एवढा होता. तसेच Yuva gold combo debit card my card वापरणाऱ्या ग्राहकांना आता 175 रुपयांऐवजी 250 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. त्याशिवाय प्लॅटिनम डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना आता 250 रुपयांऐवजी 325 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्या खातेदारांसाठी आता 425 रुपये चार्ज द्यावा लागेल. आधी हा चार्ज 350 रुपये एवढा होता. खातेदारांनो, लक्ष द्या, या नवीन नियमांची अंमलबजावणी देशभरात 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.